प्रकल्पग्रस्त शेतकरी सामाजिक विकास संघटना पेण यांच्यामार्फत मुंबई विशेष आर्थिक क्षेत्रासाठी बेकायदेशीरपणे संपादित केलेली 1505हून जास्त हेक्टर इतकी जमीन परत मिळण्यासाठी दिनांक 18 ऑक्टोबर 2022 रोजी मुंबई उच्च न्यायालयात रिपिटेशन दाखल केलं होतं. सदर विषयी आवश्यक असलेले माहिती कोणतंच कार्यालय देण्यास गंभीर नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच माहितीच्या अभावी माननीय उच्च न्यायालय मुंबई कोर्टात दाखल केलेल्या रिपिटेशनच्या कामाच्या संदर्भात व्यत्यय येत असल्यानं प्रकल्पग्रस्त शेतकरी विकास संघटनेच्या माध्यमातून पेण प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणं आंदोलन करण्यात आलंय. यावेळी प्रांत अधिकारी प्रवीण पवार यांची भेट घेऊन चर्चा केली असता प्रांताधिकारी यांनी आवश्यक असलेली माहिती लवकरच गोळा करून दिली जाईल, यासाठी शेतकरी संघटनेच्या दोन पदाधिकाऱ्यांची देखील अवश्य मदत घेऊन काम केलं जाईल असा शब्द दिल्यानंतर हे धरणं आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय.
आजपर्यंत त्यांनी जे प्रयत्न केलेले आहेत ते एकूणच दिसतात. मंत्रालय स्तरावर महसूल चे मंत्री महोदय असतील, त्यांच्यासोबत झालेल्या मीटिंग असतील, तर मंत्रालयामध्ये अशा खूप मीटिंग होतात, पण ती ऑफिशियल मीटिंग होती का? तुम्ही एखाद्या मंत्र्यांना भेटला तर त्याच्यामध्ये जी काही चर्चा होती त्याचं प्रोसिडिंग होतं. पण जेव्हा तुमच्याकडे प्रॉब्लेम आणि सोल्युशन दोन्ही गोष्टी असतात तर तो ठोस निर्णय त्या झालेल्या मीटिंगमध्ये आतापर्यंत झालेला नाहीये. लोकप्रतिनिधी जर शेतकरी प्रतिनिधींना घेऊन मंत्रालयात गेलेत याचाच अर्थ असा आहे की सातत्याने लोकप्रतिनिधींच्या संपर्कात हे सर्व कार्यकर्ते आहेत जे त्यांच्यासोबत तिथे बैठकीसाठी जातात, जिल्हाधिकाऱ्यांकडे जातात. तर ही वस्तुस्थिती त्यांना माहिती आहे आणि त्यांना हे सगळं सांगितलेलं आहे, लक्ष घालण्याची विनंती सुद्धा करून झालेली आहे.
मुळात त्यांना सेज हेच काय कळलं नाही असं म्हणावं लागेल. जर त्यांना कळलं असतं तर त्यांनी ताबा घेत त्या संमती निवाडे घोषित केले नसते ना. सेजचा जो कायदा आहे, सेजचा नियम जो आहे, सेजचा कायदा 2005ला झाला, नियम 2006ला झाले, कायदा 23/6/2005ला अंमलात आला आणि नियम 10/2/2006ला आले. नियम 5(2)(a) प्रमाणे a special economic zone or multi product shall have a contiguous area of minimum 5000 hectare and maximum 500 hectare and maximum 5000 hectare अशी अट आहे. म्हणजे त्यांना माहीत असायला पाहिजे ना. जर तुम्ही अधिकारी आहात आणि तुम्ही संमती निवाडे घोषित करताय तर संमती निवाडे घोषित करताना सेजच्या कायद्याचा तुम्ही अभ्यास करायला पाहिजे ना, सेजचे नियम विचारात घ्यायला पाहिजे. म्हणजे सेजचे नियम विचारात न घेताना फक्त भूसंपादन कायदा 1894चा विचार करून त्यांनी संमती निवाडे घोषित केलेले आहेत आणि ते बेकायदेशीर आहेत. कारण आज त्याच्याकडे 1505.47.90 हेक्टर जमीन असून सुद्धा तो एकही युनिट उभं करू शकला नाही. ही वस्तुस्थिती आहे ना, हे वास्तव आहे. म्हणजेच काय झालं, झालेलं संपादन सेजच्या नियमाप्रमाणे झालेलं नाही आणि म्हणून तो विकासक ते विशेष आर्थिक क्षेत्र विकसित करू शकला नाही, हे वास्तव आहे.
सेजच्या लढ्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या जमिनी गेल्या 15 वर्ष केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून गव्हर्नमेंटच्या म्हणजे ह्याच्या ताब्यात दिल्यात मुंबई एसईझेडच्या कंपनीत. ते मिली सरकार आणि अधिकारी ही मिलीजुली भगत आहे. त्यांनी वाम मार्गाने आपल्याला फसवून शेतकऱ्यांना अंधारात ठेवून पूर्णपणे हा फार मोठा जमीन घोटाळा आहे. हा नुसताच सेजचा प्रश्न नाही, तर जमिनी कशा लाटायच्या शेतकऱ्यांचा आणि शेतकऱ्यांना कसा जमिनीतून जमीन घालवायचे, त्यांचा जमीन मुक्त करायचं, त्यांना शेती मुक्त करायचं, हा धोरण दिल्लीपासून गल्लीपर्यंत राबवला जात आहे आणि शेतकऱ्यांना रस्त्यावर आणायचा हा एक मार्ग आहे. तेव्हा आपण सर्वजण इथे आलात, हा मोठा फार मोठा.